श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. पाशांकुशा एकादशी, अश्विन शुक्ल पक्ष. क्रोधन नावाचा लुटारू निबिड अरण्यात राहत असे. लुटमार करणे हा त्याचा धंदा. क्रोधन लुटारू होता तसाच व्यभिचारी सुद्धा होता. चंपा नावाची रखेली त्याच्याजवळ कायम राहत असे. चंपा रखेली होती खरी, पण ती क्रोधनची मनापासून सेवा करीत असे. क्रोधनचा धंदा तिला मुळीच पसंत नसे. एके समयी भल्या पहाटेस क्रोधन नदीकिनारी गेला. त्यावेळी एक सुंदर युवती स्नानासाठी तिथे आली होती. इतकी सुंदर तरुणी क्रोधनने यापूर्वी कधीच पाहिली नव्हती. क्रोधनची पापवासना जागृत झाली. ती तरुणी स्नान करून वर आली आणि झाडाच्या आडोशाला वस्त्रे बदलत असताना क्रोधन तिच्याजवळ गेला आणि त्याने त्या सुंदर तरुणीचा हात पकडला. इतक्यात मोठा आवाज झाला. आकाशात वीज कडाडली. त्या सुंदर तरुणीचा हात क्रोधनच्या हातातून आपोआप सुटला व ती आकाशमार्गे जाऊ लागली. जाता जाता ती तरुणी क्रोधनास उद्देशून म्हणाली, उन्मत्त माणसा, क्रोधना, उद्या रात्री तुझा मृत्यू आहे. सर्पदंशामुळे तुला मरण येणार आहे. असे म्हणून ती तरुणी गुप्त झाली. क्रोधन अतिशय विचारात पडला. काय करावे हेच त्याला सुचेना. अखेर त्याची पत्नी म्हणजेच ती रखेली चंपाने क्रोधनास सांगितले की जवळच कीर्तिध्वज ऋषींचा आश्रम आहे. आपण त्यांच्याकडे जाऊ व त्यांचे पाय धरू. अखेर चंपावती व क्रोधन कीर्तिध्वज ऋषींकडे गेले. महामुनींना सर्व काही घडलेली घटना क्रोधनने सांगितली व आम्हास या महान संकटातून वाचवावे असेही सांगितले. यावर महामुनींनी आपले डोळे मिटून काय घटना घडली हे योगसामर्थ्याने जाणून घेतले. नंतर मुनी क्रोधनास म्हणाले, क्रोधना, तुझ्या पापाचा घडा खरोखर भरला आहे. उद्या मध्यरात्रीपर्यंत तू खरोखरच सर्पदंशाने मरणार आहेस. तुला तुझे उद्याचे मरण आज समजण्याचे कारण तुझी स्त्री चंपावती होय. चंपावती तुझी रखेली खरी, पण तिने एकनिष्ठेने तुझी सेवा केली आहे. अशा रीतीने पतिव्रता धर्म तिने सांभाळला आहे. नदीकिनारी ज्या तरुणीचा तू हात पकडलास ती चंपावतीची पूर्वजन्मीची बहीण होती. आता ती देवलोकात गंधर्वकन्या झाली आहे. आपली बहीण विधवा होऊ नये म्हणून तिने आकाशवाणीने तुझे मरण एक दिवस अगोदर सांगितले आहे. हेतू एवढाच की अजूनही तू सावध व्हावेस. यानंतर महामुनी क्रोधनास म्हणाले, आजच तुमच्या नशिबाने एकादशी आली आहे. आजचे एकादशी व्रत तुम्ही दोघांनीही मनोभावे करावे. या व्रतामुळे मरण संकट दूर होऊन माणूस दीर्घ आयुष्य पावतो. चंपावती आणि क्रोधनने महामुनींनी सांगितल्याप्रमाणे एकादशी हे व्रत केले आणि जवळ आलेले मरण टाळले. पुढे क्रोधनही सन्मार्गाला लागल्यामुळे अंती चंपावतीसह त्याला मोक्षप्राप्ती झाली. या एकादशीस विष्णुपूजन, विष्णुनाम जप करावा, उपवास करावा. ही एकादशी सर्व पाप नाहीसे होण्यासाठी श्रेष्ठ व्रत आहे. पाप पुण्य स्वर्ग नरक अवघेची मानिले एक, विवेक आणि अविवेक काय मानावे. अमृत विष एक म्हणती, परी विष घेता प्राण जाती. कुकर्मे होते फजिती, सत्कर्मे कीर्ती वाढे. समर्थ रामदास. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.